नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला पालकच्या भाजीपासून चविष्ट असे भजी बनवायचे आहेत, म्हणजेच भजे बनवायचे आहेत. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करावा असं वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता पालकच्या भाजीपासून भजी बनवूया. पालकची भजी करण्यासाठी ही पालकची भाजी घेतलेली आहे. या भाजीला आपण निवडून घेऊ आणि याचे फक्त आपल्याला पानं पानं काढायचे आहेत. ह्या भाजीचे अशा पद्धतीने पानं पानं काढून घ्यायचे आणि देठांची आपण भाजी करू शकतो. माझे पानं खूप मोठे असल्यामुळे मी अखंड पानांचे भजे न करता ह्या पानांना बारीक चिरून घेणार आहे. तुमच्या पालकच्या भाजीचे पानं जर लहान असतील, अखंड पानं हे पिठात बुडवून त्यांची भजीही करू शकतो. आता ह्या पालकच्या भाजीला आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि बारीक चिरून घेतलेली आहे. भजी करायची असल्यामुळे आपल्याला बेसन पीठ लागेल. तुमचे पालकचे पानं जेवढे असतील त्यानुसार बेसन पीठ घ्या. आता इतर मसाले बघूया. जिरे आपण 2 टेबलस्पून घेतलेले आहे. जिरेऐवजी ओवा घेतला तरी चालेल. 4 टेबलस्पून आपण तीळ घेतलेली आहे. मी पांढरे तीळ घेतलेले आहे, तुम्हाला काळे तीळ घ्यायचे असतील तर घेऊ शकता. तुमच्या चवीनुसार लाल तिखट घ्या, चवीनुसार मीठ घ्या. 2 चिमूट आपण खाण्याचा सोडा घेतलेला आहे. आता बेसन पिठामध्ये आपण चिरून ठेवलेली पालकची भाजी घालून घेणार आहोत. जिरं घालून घेऊ, तीळ घालून घेऊ, खाण्याचा सोडा घालून घेऊ, लाल तिखट घालून घेऊ आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजवून घेणार आहोत. आपण जशी नॉर्मल भजी करतो ना त्याच पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण तेलही तापवायला ठेवलेलं आहे. आता आपण भजी तळून घेऊ. त्यासाठी नॉर्मल भजीप्रमाणे ज्या पद्धतीने आपण तेलामध्ये एक एक गोळा टाकून भजी तळून घेऊ.
आता भजी उलटसुलट करून घेऊ, जेणेकरून आपली भजी व्यवस्थित तळली जातील. सोनेरी रंग आल्यानंतर आपली भजी तळली गेली असे समजावं आणि आता आपण ही भजी काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व भजी तळून घ्यायची आहे. नक्कीच करून बघा पालकच्या भाजीपासून भजी म्हणजेच भजे आणि कसे झालेले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन आलेला असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल ना तर फॉलो करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असं वाटला तर शेअरही नक्की करा. भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.